श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी.
उद्या आहे
तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करा, जेणेकरून पुढचं वर्ष तुमचं अतिशय सुख समृद्धीचं आणि समाधानाचं जाईल. तर बघा, आपल्याला काय उपाय करायचे आहे, हे उपाय कशासाठी करायचे आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या दिवशी सगळ्यात आधी आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला आपला मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती हळद आणि गोमूत्र मिक्स करून आपल्याला हे हळदीचे लेपन आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती करायचे आहे. दारात रांगोळी काढायची आहे. तसेच मुख्य दरवाजावर कुंकुवाने आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. हे झाल्यानंतर आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. देवपूजामध्ये आपल्याला संकष्ट चतुर्थी असल्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपतीची मूर्ती तुम्हाला एका तामणात घेऊन पाण्याने, मग पंचामृताने, परत पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही अभिषेक करताना शुद्ध पाण्याने करा, कारण ते तीर्थ आपल्याला घरातल्यांनी सर्वांनी घ्यायचे असते. तर त्यासाठीच तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. तुम्ही एक वेळा करा, 5 वेळा करा किंवा मग 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करून गणपती बाप्पांवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून पंचोपचार आपल्याला पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांना नेहमी ओले कुंकू आणि त्यावर अक्षदा लावल्या जातात. गणपती बाप्पांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, जास्वंदीचं फूल जर लाल असेल तर अतिशय उत्तम, त्याचबरोबर दुर्वा आणि त्याचसोबत तुम्हाला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. आता त्याचबरोबर गणपती बाप्पांचे तुम्हाला जे काही स्तोत्र मंत्र येत असतील ते तुम्हाला म्हणायचे आहे. गणपती अथर्व शीर्षाचे पठण तुम्हाला करायचे आहे. त्याचबरोबर गणपती स्तोत्राचे तुम्ही पठण करा. ओम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं गणपती अथर्व शीर्षाचे पठण सुद्धा आपल्याला या दिवशी करून घ्यायचे आहे. जर मुलं लहान असतील तर त्यांना आपल्या जवळ घेऊन त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून आपल्याला पठण करायचे आहे. तसेच त्यांच्याकडनं दुर्वा, लाल फूल अर्पण करून घ्या. यामुळे मुलांची अभ्यासात प्रगती होत असते. मुलांसाठी हे चांगलं असतं. जर लहान मुलं असतील तर त्यांना तुम्ही घेऊन सेवा करायला लावा. अशा प्रकारे आपल्या मुलांकडनं आपल्याला या दिवशी सेवा करून घ्यायची आहे.
तसेच मुलांना घेऊन तुमच्या जवळपास जर गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि मुलांकडूनच गणपती बाप्पांना 21 मोदक किंवा 21 गुळाच्या खडांचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात सुद्धा आपल्या मुलांना घेऊन जायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. यानंतर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहे. तर त्यातला पहिला उपाय जो आहे त्यासाठी तुम्हाला दुर्वा लागणार आहे. तर हा उपाय करताना तुम्ही हा उपाय संकष्ट चतुर्थीला करा किंवा कुठल्याही दिवशी सुद्धा तुम्ही करू शकतात. ज्या दिवशी तुम्हाला कुठल्या महत्त्वाच्या कामाला जायचं असेल किंवा मग जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामाला जाणार आहे, तुम्हाला ते काम झालंच पाहिजे असं वाटत आहे, जसं की इंटरव्ह्यू आहे, परीक्षा पास होण्यासाठी काही असू द्या, तुमचं कितीही मोठं काम असू द्या, तुमचं कुठलंही महत्त्वाचं काम असेल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर या गोष्टींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला 2 किंवा 5 दुर्वा हातात घेऊन एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम भूर्भुव स्वाहा वक्रतुंडाय एकदंताय तन्नो प्रचोदयात ओम सिद्धे सिद्धे महेश्वराय. हा मंत्राचा तुम्हाला 3 वेळा जप करायचा आहे. ओम भूर्भुव स्वाहा वक्रतुंडाय एकदंताय तन्नो प्रचोदयात ओम सिद्धे सिद्धे महेश्वराय. हा मंत्र तुम्हाला 3 वेळा पठण करायचा आहे. यानंतर ते दुर्वा जे आहे ते तुम्हाला चावायचे आहे किंवा मग पूर्ण खाऊन टाकल्या तरी सुद्धा चालेल. दुर्वा खाल्लेल्या अतिशय चांगल्या असतात, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. आणि यानंतर महत्त्वाच्या कामाला तुम्हाला निघायचे आहे. केव्हाही आपण हा उपाय करू शकतो. तुमच्या मुलाची परीक्षा असो, इंटरव्ह्यू असो, प्रमोशनसाठी, कर्जसाठी, घर घेण्यासाठी, कुठल्याही कामासाठी तुम्ही निघाला आहात तर हा उपाय करून तुम्हाला घराच्या बाहेर पडायचे आहे. आता दुसरा उपाय तो फक्त तुम्हाला चतुर्थीलाच करता येईल किंवा मग काही अडचण असेल तर तुम्ही मंगळवार किंवा मग बुधवारी सुद्धा हा उपाय करू शकतात. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला कंटिन्यू 16 दिवसांपर्यंत करायचा आहे. तर त्यासाठीच या उपायाची सुरुवात जी आहे संकष्ट चतुर्थीपासनं करायची असते किंवा मग मंगळवार किंवा मग बुधवारपासनं करायची असते. त्यासाठीच वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आहे तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचे आहे की एक कोरा कागद घ्यायचा आहे, एक पांढरा कागद घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर हळद आणि त्यामध्ये थोडंसं गुलाबजल किंवा मग साधं पाण्याने ते भिजून घ्यायचे आहे आपल्याला एका वाटीमध्ये. जे आपण हळद भिजवलेली आहे त्यामध्ये एखाद्या काडीने जे आपण हळद भिजवलेली आहे त्यामध्ये आपल्याला बुडवून त्या पांढऱ्या कागदावर ते एक मंत्र लिहायचा आहे आणि तो मंत्र असा आहे की एकदंताय विद्महे तन्नो प्रचोदयात, एकदंताय विद्महे तन्नो प्रचोदयात.
हा एकदम छोटा मंत्र आहे, तो आपल्याला त्यावर ते लिहायचा आहे. त्यानंतर त्याच कागदावर ते खाली आपल्याला आपली जे काही इच्छा असेल, मनोकामना असेल, तुमची कितीतरी दिवसांपासून ते इच्छा पूर्ण होत नाही आहे, तुम्ही कितीतरी दिवसांपासून ते प्रयत्न करताय तरीही ते इच्छा तुमची पूर्ण होत नाही आहे, तर अशी कोणतीही तुम्हाला एक इच्छा त्या कागदावर ते मंत्राच्या खाली लिहायची आहे. हळदीनेच तुम्हाला काडीच्या सहाय्याने हळदीनेच तुम्हाला ते तुमची इच्छा जी आहे ते तुम्हाला लिहायची आहे. आणि त्या कागदाला तुम्हाला एकूण 16 वेळा घडी करायची आहे, म्हणजे 16 वेळा फोल्ड करायचा आहे. आणि छोटूशी तुम्हाला एक चिठ्ठीसारखं बनवायचं आहे आणि ते चिठ्ठी जे आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या खाली आपल्या देवघरात गणपती बाप्पांच्या खाली तुम्हाला ठेवायचे आहे. वाटलं तर तुम्ही एका वाटीमध्ये ते चिठ्ठी, ते कागद जो आहे तुम्ही फोल्ड केलेला तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तर असं तुम्हाला पहिल्याच दिवशी करायचं आहे, म्हणजे चिठ्ठी जी आहे ती तुम्हाला पहिल्याच दिवशी बनवायची आहे. परत पुन्हा पुन्हा तुम्हाला हे चिठ्ठी बदलवायची गरज नाही. आणि रोज मग आपल्याला गणपती बाप्पांची आंघोळ वगैरे करून पंचोपचार पूजा करायची आहे आणि परत त्या चिठ्ठीवर तेच आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. तुम्हाला ही चिठ्ठी जी आहे ते एकदा चतुर्थीलाच किंवा मग मंगळवार किंवा मग बुधवारच्या दिवशीच बनवायची आहे, दररोज बनवायची नाही. हे चिठ्ठी तेच आपल्याला ठेवायचे आहे आणि रोज आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे. 16 दिवस आपल्याला हे तशीच चिठ्ठी देवघरात राहू द्यायची आहे. जर तुम्हाला मध्येच मासिक धर्म आला तर ते दिवस तुम्हाला सोडून पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे, म्हणजे तुम्हाला ते दिवस 5 दिवस धरायचे नाही आहे. एकूण तुम्हाला 16 दिवस हा उपाय करायचा आहे. तुम्ही संकष्ट चतुर्थीपासनं 16 दिवस करा किंवा मग मंगळवारपासनं करा किंवा मग बुधवारपासनं करा. एकूण 16 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुमची 16 दिवसांमध्ये जे कुठली तुम्ही इच्छा लिहिलेली असेल ते नक्कीच पूर्ण होईल. खूप सोपे उपाय आहे. पहिला जो उपाय आहे तो मुलांसाठी आईने नक्कीच करायचा आहे आणि हा जो उपाय आहे तो तुमच्या मनातली घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, मुलांसाठी चांगली नोकरी हवी, मुलगा एखाद्या मोठ्या परीक्षेत पास व्हावा, पगार वाढावं असं जर वाटत असेल किंवा मग व्यवसाय वाढावं असं वाटत असेल तर अशी कोणतीही इच्छा तुम्ही या चिठ्ठीवर लिहू शकतात आणि ते नक्कीच 16 दिवसांमध्ये पूर्ण होईलच. तर आवर्जून तुम्हाला उद्या वर्षातली शेवटची संकष्ट चतुर्थी आहे, तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.